गाईस, तुम्ही कशा आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आज आमच्या गावातून दिंडी निघालेली आहे. तर चला आता आपण तिथं जाऊया आणि तुम्ही या व्हिडिओ बिलकुल स्किप नका करू. आवडला तर लाईक नक्कीच करा. तर चला आता आपण दिंडी गेलेली आहे जाम लांब, तर आपण त्याच्या पाठी जाऊया. तर चला आता आपण जाऊया.
बाई बाई चला. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. चला. ज्ञानोबा तुकाराम. दोन दोनची लाईन करा, दोन दोनची. हा, ज्ञानोबा तुकाराम. आमचे दोन ब्लॉगर, एक बोनकोडे गावचे सुपुत्र आणि एक कोपरखैरणे गावचे सुपुत्र, दोन्ही ब्लॉगर आपल्या ही दिंडी कव्हर करण्यासाठी आलेले आहेत.
तर गाईज, आता गाडी आता नाना चालवत आहेत.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम.
.
हो मस्तक हे पाया, मस्तक हे पाया, वरी त्यांचा ठेविता, वरी त्यांचा ठेविता. आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, माझी कोडे, आजी फिटले माझे कोडे.
संपलं. लास्टला नानीच आहे. नानी, तुम्ही लास्टला का, लास्टला का उभे आहेत तुम्ही?
आता आली मी.
ओ, लेट आलेत, लेट कमर. आता दिंडी आता पिराजवळ आलेली आहे आणि तुम्ही आता बघू शकता, खूपच धमाल मस्ती चालू आहे आणि आता फटाके पण फोडत आहेत. तुम्ही आता जसं बघू शकता.
गाईज, आता थोड्याच वेळाने इथं रिंगण होणार आहे. आता मोठासा इथं सर्कल बनवलं आहे सगळ्यांनी, तर तुम्ही आता इथं बघू शकता. इथं सगळ्या लेडीजनी आता मोठा सर्कल बनवलेला आहे. खूपच मोठा सर्कल झालेला आहे आता.
ज्ञानोबा तुकाराम, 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 जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आज बोनकोडे गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं 60वं वर्ष आणि एकादशी निमित्त दिंडी सोहळा गाव प्रदक्षिणा करता निघालेली आहे आणि या दिंडी सोहळ्याचा आनंद सर्व बोनकोडे ग्रामस्थवासी आणि आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ घेत आहेत. हा आनंद सोहळा हा एक प्रत्यक्ष स्वर्ग सोहळाच आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु या गोष्टीला यंदा 7 वर्ष असल्यामुळे अजून जास्तीत जास्त उत्साह आहे या ग्रामस्थांमध्ये. तेव्हा तुम्ही पण या आनंद घ्या.
परिमळ
परिमळ सुगंध
कधीतरी याल देवा, कधीतरी या.
कधीतरी याल देवा, कधीतरी या.
कधीतरी या.
कधीतरी या. हरी माझ्या मंदिरी कधीतरी या.
नाचूंगी, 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 नाचूंगी.
देवा वाजवितो वेणू.
देऊळा चरणी वाजवितो वेणू.
देऊळा चरणी वाजवितो वेणू. देऊळा चरणी वाजवितो वेणू.
देऊळा चरणी.
हरी गुण गावत नाचू, नाचूंगी. हरी गुण गावत नाचू, नाचूंगी. हरी गुण गावत नाचूंगी. नाचूंगी, हरी गुण नाचूंगी, नाचूंगी, नाचूंगी. पळा, पळा. पळा, पळा, माऊली. माऊली.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
नाचून झालं पाहिजे.
गोपाल.
गोपाल कृष्ण, राधा कृष्ण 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 गोपाल कृष्ण, राधा गोपाल कृष्ण, राधा गोपाल कृष्ण, राधा
राधा कृष्ण.
राधा कृष्ण,
तिथला जिथं प्रोग्राम होता तो सगळा झालेला आहे आणि आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. आता वारी आता मंदिरात जाणार आहे. तर चला आता आपण तिथं गेल्यावर भेटू. आता ठीक, चला. आमचा छोटासा भाऊ आहे. Thank you.
वाया एक हरी आत्मा जीव शिव सम
वाया तो दुर्गमान.
ज्ञानदेव माता हरिमुखे म्हणा हरिमुखे
मान निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरी पाठ.
समाधी संजीवन
खाली वाका, खाली वाका.
समाधी संजीवन हरी पाठ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
टाटा म्हणा हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी?
पुंडलिक वरदा विठ्ठल
पंढरीनाथ
वासुदेव हरी. नाम संकीर्तन साधन पै स्वामी. चलो.
दिसायास जावे.
तर हाय गाईस, आता अखंड हरिनाम सप्ताह बोनकोडे गावात आता सगळी दिंडी आता मंदिरात आलेली आहे. आरती पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती भारी आरती झालेली आहे. तर त्या पद्धतीने 60व्या वर्षांनी तुम्हाला खूप Prem Patil Family ब्लॉग्स करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता मी हा ब्लॉग इथंच एंड करत आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला वाटला ते लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असे नवीन नवीन ब्लॉग येत राहील, त्याशी सबस्क्राईब तर नक्कीच करता. ठीक, बाय.